नमस्कार मित्रांनो, मी सुनील जानकर. आज आपण पाहणार आहोत Bank of Maharashtraचे A T M activation process. तर सर्वप्रथम अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपले कार्ड ए टी एममध्ये घातल्यानंतर तुम्हाला काही ऑप्शन दिसतील. पहिला ऑप्शन री पिन किंवा ग्रीन पिन रिक्वेस्ट आणि दुसरा ऑप्शन ॲक्टिवेट न्यू पिन. तर पहिल्यांदा आपण पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, green pin request. Green pin request select केल्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईलवरती आपणाला एक ओ टी पी भेटेल. ओ टी पी आल्यानंतर आपले ए टी एम कार्ड काढून परत ए टी एममध्ये घालायचं आहे आणि सेकंड टायमाला आपणाला दुसरा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, ॲक्टिव्ह न्यू पिन म्हणून. त्यानंतर आपणाला विचारेल की enter your O T P. आपला पहिला ऑप्शन जेव्हा सिलेक्ट केला तेव्हा मोबाईलवरती एक ओ टी पी भेटलेला आहे, तो आपणाला आता एंटर करायचा आहे. तो ओ टी पी एंटर केल्यानंतर तुम्हाला परत विचारेल की please enter your new pin. आता आपणाला जो कायमस्वरूपीचा आपला पिन सेट करायचा आहे तो पिन इथे टाकायचा आहे. पिन म्हणजे नंबर कोणताही, जो आपला फेवरेट नंबर असतो किंवा जन्मतारीख काय असेल ते. त्यानंतर तुम्हाला परत विचारेल please re enter your new pin. परत तोच सेम पिन नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे, तोच नंबर टाकायचा आहे आणि कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर त्यानंतर परत तुम्हाला विचारेल की तुम्हाला रिसीट हवी आहे की नको. तुम्ही येस किंवा नो करू शकता. त्यानंतर बघा, your transaction is completed असा मेसेज दिसेल. त्यानंतर आपले ए टी एम कार्ड काढून घ्यायचे आहे आणि काही वेळानंतर तो सेम पिन आपण वापरून आपले ए टी एम वापरू शकतो किंवा पैसे काढू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.